सोलापुरातील सराईत गुन्हेगार नितीन कांबळे याला एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करून त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली.
सोलापुरातील सराईत गुन्हेगार नितीन उर्फ निखिल मारुती कांबळे, वय 33, राहणार भीमनगर, सोरेगाव, हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून गैरकायद्याची मंडळी जमवणं, मारामारी करणं, दगडफेक करणं, खंडणी मागणं, जबरी चोरी, विनयभंग करणं, दुखापत करणं, घरफोडी, मोटारसायकल चोरी, धमकी देणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहरात विविध पोलीस ठाण्यांमध्ये 20 गुन्हे दाखल आहेत. नितीन कांबळे याला त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन 2020मध्ये आणि सन 2022मध्ये एमपीडीए अन्वये कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यानं सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळं त्याच्याविरुद्ध स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून आदेशाची बजावणी करून त्याला पुण्याच्या येरवडा कारागृहात पाठवण्यात आलं. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक वीरेंद्र सिंग बायस, एमपीडीए पथकातील police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.